पसायदान हा शब्द दोन शब्दांनी बनलेला आहे. पसाय म्हणजेच चरण किंवा पाय आणि दान म्हणजे देणे. म्हणजेच भगवंताच्या किंवा ईश्वराच्या चरणी केलेली स्तुती किंवा प्रार्थना. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या जीवनात जे ज्ञान मिळवले ते भक्तांना देण्यासाठी आणि भगवंताकडे प्रेमाने वंदन करण्यासाठी त्यांनी हे पसायदान निर्माण केले. या पसायदानात ते भगवानांचं गुणगान करतात. त्यांच्या चरणी आपलं मन, आत्मा, बुद्धी आणि सर्व संस्कार समर्पित करतात. ते म्हणतात की भगवंतांच्या कृपेनेच माणूस या संसाराच्या अंधकारातून प्रकाशाकडे येतो आणि तेच ज्ञान, भक्ती, मोक्ष यांचा मार्ग आहे. तर चला आता एक एक करून पसायदानातील श्लोकांचा अर्थ बघूया. पहिला श्लोक आहे, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे. म्हणजेच आता या संपूर्ण विश्वाचा कर्ता असलेल्या देवतेला, ज्याने हे सगळं जग निर्माण केलेलं आहे, त्याला माझ्या रचनेद्वारे आनंद प्राप्त व्हावा अशी माझी प्रार्थना आहे, असा ह्या श्लोकाचा अर्थ आहे. चला आपण एक सिंपल उदाहरण बघूया. समजा एखाद्या महाशक्तिशाली व्यक्तीने संपूर्ण शहराचं बांधकाम उभं केलं आहे आणि तुम्ही त्याच्या समोर उभे आहात, त्याला त्या बांधकामासाठी कौतुक करत आहात. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर भगवानाला त्याच्या विश्वसृष्टीसाठी वंदन करत आहेत आणि त्यासाठी त्यांनी आपल्याला आशीर्वाद द्यावा अशी ते इच्छा व्यक्त करत आहेत. दुसरा श्लोक आहे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. म्हणजेच तुमच्या प्रसन्नतेमुळे मला आनंद मिळावा हीच माझी नम्र प्रार्थना आहे. जसं एखाद्या आईला तिच्या मुलाने आई मला तुझा आशीर्वाद हवा आहे असं सांगितलं, ती खूप आनंदित होते. त्याप्रमाणे पसायदान म्हणजेच ईश्वराला केलेली अशी विनंती आहे की तुम्हाला माझं हे जे गान आहे, माझी रचना आहे ती आवडली तर मला आशीर्वाद द्या आणि याचा आनंद घ्या. तिसरा श्लोक असा आहे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. म्हणजेच जे जीव याचा शरीर सोडून आत्मा बनतात त्यांना सत्कर्म करण्याची आणि भक्ती वाढवण्याची प्रेरणा मिळो. समजा एखाद्या विद्यार्थ्याला विद्यापीठातून एखादी पदवी मिळाली आणि तो आता स्वतःच्या आयुष्याचा एक नवीन टप्पा सुरू करायचा आहे त्याला, आणि त्याला मार्गदर्शन हवंय जेणेकरून तो चांगलं काम करू शकेल. तसंच जीवनातून मृत्यूच्या नंतरही आत्म्याला सद्गुणी बनण्याची आणि भक्ती वाढवण्याची प्रेरणा मिळावी. चौथा श्लोक असा आहे, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे. म्हणजेच सर्व जीव एकमेकांशी प्रेम आणि मैत्रीने वागावेत. तुम्ही जर एखाद्या गावात राहत असाल तर त्या गावातील लोकांनी एकमेकांना मदत करावी, स्नेह दाखवावा. तसंच विश्वातील प्रत्येक माणसाने माणुसकीने आपापसात स्नेहपूर्ण नातं राखावं हीच अपेक्षा आहे.
पाचवा श्लोक असा आहे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो. सर्व वाईट आणि अज्ञानाचा अंधकार दूर जावा आणि सगळ्या जगाला त्याचा नैसर्गिक प्रकाश दिसावा. जसं अंधारात दिवा लावल्यावर सगळं काही स्पष्ट दिसू लागतं, तसंच जगातला अज्ञान आणि चुकीचा मार्ग दूर व्हावा, लोक धर्म आणि सत्याच्या प्रकाशाकडे वळावेत, असंच या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. सहावा श्लोक आहे, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणीजात. कोणालाही जे हवं आहे ते लाभो, असे सर्व प्राणी तृप्त होत अशी प्रार्थना केलेली आहे. समजा एखाद्या माणसाला चांगलं आरोग्य हवं आहे आणि दुसऱ्या माणसाला शांती हवी आहे, तिसऱ्याची काही वेगळी इच्छा असेल, तर सगळ्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना ह्या सहाव्या श्लोकामध्ये केलेली आहे. सातवा श्लोक असा आहे, वर्षत सकल मंडळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. संपूर्ण जगात सर्व मंगलमय गोष्टी पावसासारख्या वर्षाव्यात. ज्यांना ईश्वरावर श्रद्धा आहे त्यांना आनंद मिळू दे अशी प्रार्थना केलेली आहे. आता बघा ना, पावसाळ्यात जेव्हा पाऊस छान पद्धतीने पडतो तेव्हा शेती, निसर्ग आणि लोक आनंदी होतात. तसंच प्रत्येकाच्या जीवनात सुख समृद्धी यावो अशी प्रार्थना ह्या श्लोकामध्ये केलेली आहे. पुढचा आठवा श्लोक आहे, अनवरत भूमंडळी भेटतू भूता. संपूर्ण पृथ्वीवर सतत हे सुख, समृद्धी आणि कल्याण सर्व जीवांना लाभो अशी प्रार्थना यामध्ये केलेली आहे. जसा सूर्य दिवसेंदिवस उगवतो तसंच जगभर सुख शांती ही कायम राहू दे आणि प्रत्येक उगवत्या सूर्याबरोबर लोकांच्या आयुष्यात आनंद येऊ दे अशीच प्रार्थना यामध्ये केलेली आहे. नववा श्लोक असा आहे, चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंता मणीचे गाव. चला कल्पतरूंच्या म्हणजे इच्छा पूर्ण करणाऱ्या झाडाच्या सान्निध्यात जाऊ, जिथे जीवनशक्ती आणि इच्छा पूर्ण मणी आहेत. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की नारळाच्या झाडाला कल्पतरूचं झाड म्हणतात. त्याची प्रत्येक गोष्ट, मग खोड असो, त्याचं पान असो, फळ असो, प्रत्येक गोष्टींचा काही ना काहीतरी आपल्याला उपयोग होतो. कल्पतरू जसं लोकांच्या इच्छा पूर्ण करतं, तसंच आपल्या आयुष्यात जिथे आपल्याला सुख, ज्ञान आणि इच्छापूर्ती मिळते तिथे आपण सगळ्यांनी जावं आणि आपल्या आयुष्यात स्थैर्य आणि सुख नांदावं अशी प्रार्थना या श्लोकात केलेली आहे. पुढचा श्लोक असा आहे, बोलते जे अर्णव पियुषाचे, म्हणजेच जिथे समुद्र आहे तो अमृत सदृश मधुर आहे. जसं समुद्राच्या लाटा त्यांच्या आवाजात गोडवा असतो, त्या लाटा ऐकत राहाव्याशा वाटतात, तसंच जीवनात जे सुखदायक अनुभव असतात ते अमृतासारखे गोड असतात आणि असेच अमृतासारखे गोड अनुभव प्रत्येकाच्या वाट्याला यावे अशी प्रार्थना केलेली आहे.
पुढचा श्लोक आहे, चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन. म्हणजेच चंद्र हा पवित्र आहे, सूर्य कधीही ताप देणारा नाही आहे. चंद्राच्या प्रकाशात कोणीही दूषित होत नाही आणि सूर्याचा प्रकाश जीवनासाठी उष्णतेची परंतु नुकसान भरपाई कुठलीच करत नाही. सूर्यामुळे आपल्याला कुठलंच नुकसान होत नाही आणि चंद्रामुळेही कुठलंच नुकसान होत नाही. जसं आपल्या आयुष्यात चंद्र आणि सूर्य ह्यांचं महत्त्व आहे, तसंच आपल्या मनुष्याच्या जीवनात हे आपल्या ईश्वराचं, आपल्या भगवंताचं महत्त्व आहे. पुढचा श्लोक आहे, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. म्हणजेच ते सर्व नेहमीच सज्जन, हितकारक आणि सोयीस्कर राहोत. जसं कोणत्याही चांगल्या समाजात सगळी लोकं एकमेकांना मदत करतात, तसंच सर्व देवता आणि निसर्ग आपल्यासाठी हितकारक असतात. कधीकधी आपल्या बाबतीत काही वाईट गोष्टी घडतात, पण प्रत्येक गोष्टीमागे निसर्गाचं आणि देवांचं काही ना काहीतरी कारण असतं. तेव्हा त्यांना दोष न देता त्यातनं मार्ग काढून आपल्याला पुढे जावं लागतं आणि त्याची आपल्याला शक्ती मिळू दे आणि सर्वांसाठी जे काही होईल ते हितकारक व्हावं अशी प्रार्थना या श्लोकामध्ये केलेली आहे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी. म्हणजे सर्व लोक सुखी व्हावोत आणि तिन्ही लोकांचे म्हणजे आकाश, पृथ्वी आणि पाताळ ह्यांचं कल्याण व्हावं असं ह्या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. सगळ्या लोकांसाठी सुख, शांती आणि समृद्धीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि जगभर सगळीकडे मंगल मंगल व्हावं असं इथे सांगितलेलं आहे. भजिजो आदिपुरुषी अखंडित. म्हणजेच आदिपुरुष, आदिपुरुष म्हणजे सर्व शक्तिमान देव, ह्याची आपण सगळ्यांनी अखंड भक्ती करूया असं म्हटलेलं आहे. जसं एखाद्या संस्थेत वारंवार सत्कार होत राहतात आणि त्या सत्कारांमागे एक कौतुकाची भावना असते. लहान मुलांचे आपण सत्कार करतो कारण त्यांना आपण त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना ही जाणीव करून देतो की त्यांनी समाजासाठी किंवा स्वतःसाठी किंवा पालकांसाठी जे काही परीक्षेत यश प्राप्त केलेलं आहे त्याचं आम्ही कौतुक करत आहोत आणि सदा ते आमच्या स्मरणात राहील. त्याचप्रमाणे भगवंतांचं देखील आपल्याला नेहमी स्मरण करावं लागतं आणि त्यांच्यामुळेच आपल्या आयुष्यात जो काही आनंद आहे आणि शांती आहे त्यासाठी सर्व काळ त्यांचं आपण ऋणी राहावं लागतं आणि सतत त्यांची भक्ती करावी असं ह्या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये. म्हणजेच ह्या ज्ञानेश्वरीचा आधार घेऊन विशेषतः भक्तांना कृपा लाभो असं म्हटलेलं आहे.
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येक पुस्तकाचा एक प्रभाव असतो आणि महत्त्व असतं. जसं आपल्यामध्ये आपण भगवद्गीतेला मानतो, त्याचप्रमाणे त्या पुस्तकाचा जर आपण अभ्यास केला तर जसं ज्ञान प्राप्त होतं, तसंच ह्या ज्ञानेश्वरीमुळे, हे वाचल्यामुळे सगळ्या भक्तांच्या जीवनात आनंद यावा अशीच इच्छा आणि प्रार्थना ह्या श्लोकामध्ये केलेली आहे. दृष्टादृष्ट विजय हो आवेजी म्हणजे जागृत किंवा स्वप्नातही सर्वांना यश मिळू दे. एखादा खेळाडू असतो ज्याला यशस्वी होण्यासाठी तो सातत्याने सराव करतो आणि प्रयत्नाने विजय मिळवतो, तसंच सर्वांच्या जीवनात यश यावं, त्यांनी अजिबात न डगमगता प्रयत्न करत राहावेत आणि शेवटी सगळेजण जीवनात यशस्वी व्हावेत अशी प्रार्थना या श्लोकामध्ये केलेली आहे. येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ. इथे श्री विश्वेश्वर म्हणजे भगवान म्हणतात की ही प्रार्थना किंवा हे दिलेलं दान मला आवडेल. जसं कोणी तुमच्यासमोर मनापासून केलेली विनंती त्यांना आवडते किंवा त्यांना केलेली स्तुती आवडते, कौतुक आवडतं, त्याप्रमाणे आपल्या देवांनाही भगवानालाही भक्ताने केलेली प्रार्थना, त्यांचं केलेलं स्मरण हे अत्यंत प्रिय आहे असं ह्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. म्हणजेच जो हे वरदान स्वीकारतो त्याला ज्ञानदेवाचा किंवा ईश्वराचा, भगवानाचा आनंद लाभतो. म्हणजेच जसं एखाद्या गुरुच्या आशीर्वादाने एखादा विद्यार्थी यशस्वी होतो, तसंच भगवानाच्या कृपेने भक्ताला सुख लाभतं. आणि असं हे पसायदान आहे. पसायदान म्हणजेच भगवंताच्या चरणी केलेली स्तुती किंवा प्रार्थना. तर चला आता आपण सगळ्यांनी मिळून हे पसायदान गाऊ आणि सगळं वातावरण मंगलमय करून टाकू.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूतां परस्परे पडो मैत्र जीवाचे. दुरितांचे तिमिर जाओ विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकल मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता.
चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पीयुषाचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन. ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी. भजिजो आदि पुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकीये. दृष्टादृष्ट विजय हो आवेजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञान देओ, सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.